सकाळी उठून अंगणात सडा झाल्यावर स्वतःच्या हाताने काढलेली रेशीम रेषाची रेखीव रांगोळी पाहिली तर तुम्हाला तुमच्या बोटातली सुंदरता व कला दिसेल. Hello friends, Day with Madhu Nitu Chetu चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपली सुंदर रांगोळी तयार झालेली आहे. आज आपण मूगडाळची लेयर मसाला पुरी व आलू भाजी बनवतो आहे. सालाची मूग डाळ एक कप घेतलेली आहे. ती आपण दोन ते तीन वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊ. आपल्याकडे सालाची मूग डाळ नसेल तर पिवळी मूग डाळ आपण घेऊ शकतो. डाळ धुवून झाली की आपण त्यात डाळ भिजण्याकरिता जास्त पाणी घालून घेऊ. डाळ धुतलेलं हे पाणी आपण झाडांना वापरून घेऊया. इथे मी चार बटाटे घेतलेले आहे. दोन बटाटे काप करून घेतले आणि दोन बटाटे यांना चाकूने टोचवून घेतलेलं आहे. लवकर बटाटे शिजण्याकरिता गॅसवर बटाटे बॉईल करण्याकरिता ठेवलेले आहेत. भाजीची ग्रेव्ही करण्याकरिता थोडं आलं, एक मिरची कापून घेतलेली आहे, एक मोठा टोमॅटो कापून घेतला आहे आणि हे सर्व आपण मिक्सरवर वाटून घेऊया. आता आपले बटाटे बॉईल झालेले आहेत. ते थंड करण्याकरिता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बटाटे छान शिजलेले आहेत. त्यांना आपण सोलून घेऊया, त्याचे साल काढून घेऊ. असे सर्व बटाट्याचे आपण इथे साल काढून घेणार आहोत. आलू भाजी करण्याकरिता गॅसवर कढई ठेवून त्यात दोन चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झालं आहे. जिरं मोहरी तडतडली की एक कांदा कापलेला आपण त्यात घातलेला आहे. कांदा छान गुलाबीसर इथे आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यात लसणाची पेस्ट एक चमचा घालून घेऊया. बटाटा आपण क्रश करून घेऊया. हळद पाव चमचा, तिखट एक चमचा, धने पावडर दोन चमचे आपण छान परतवून घेऊया. आता टोमॅटो प्युरी घालून छान परतवून घेऊ. त्यांना मिक्स करून घेऊ तेल सुटतपर्यंत. मसाल्याला तेल सुटलंय, सुंदर लाल रंग आलेला आहे. एक चमचा कसुरी मेथी घालून घेऊ. छान मिक्स करून घेऊ.
क्रश केलेला बटाटा इथे घालतो आहे. तो आपण दोन ते तीन मिनटं मसाल्यामध्ये परतवून घेऊ. त्यामुळे बटाटाला खमंग चव येईल. आता अर्धा कप गरम पाणी घालून घेऊ. गरम पाणी घातल्याने भाजीला तेलाचा तवंग दिसतो. भाजीला उकळी घेऊ. त्यात चवीनुसार मीठ, पाव चमचा गरम मसाला घालून भाजी छान उकळली आहे. कोथिंबीर घालून घेऊया. आपली डाळ भिजलेली आहे. डाळ नखाने दाबली की तुकडे होतात, म्हणजे डाळ छान भिजलेली आहे. डाळीत पाणी घालून गाळणीवर काढून ठेवू. आपण मूगडाळ मसाला पुरी करतोय, त्यासाठी पातेल्यात दोन कप कणिक घातलेली आहे. बारीक रवा दोन चमचे घालतो आहे. ओवा अर्धा चमचा घालतो आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. तेल एक चमचा घालतो आहे. सर्व आपण हाताने मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून पुरीसाठी कणिक मळून घेतोय. दोन कप कणिक असेल तर भिजण्यासाठी साधारण एक कप पाणी लागतं. आपल्याला पुरीसाठी घट्टसर कणिक मळून घेऊ. आपली कणिक मळून तयार आहे. भिजलेला हा कणकीचा गोळा आपण दुसऱ्या बाउलमध्ये काढून दहा मिनिटं प्लेट झाकून ठेवूया. आता डाळीतील पाणी पूर्णपणे निघालेलं आहे. यात आपण थोडं आलं, दोन हिरव्या मिरच्या चे तुकडे, सहा ते सात लसूण पाकळ्या, थोडे मसाले घालून घेऊया. एक चमचा सौफ, जिरे अर्धा चमचा, धणे पावडर एक चमचा, हळद पाव चमचा, तिखट अर्धा चमचा आणि मीठ चवीप्रमाणे. सर्व आपण मिक्सरला वाटून घेऊया. आपलं मिश्रण छान रवाळ तयार झालेलं आहे. यात कढीपत्त्याचे पाणी, कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ. कणकीचा लिंबा एवढा गोळा घेऊन त्याला तेलाचे बोट लावून पुरी आपण लाटून घेऊया.
मिश्रण आपण पुरीला छान लावून घेऊ. आपण कढईत तेल घालून कढई गॅसवर ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवली आहे. पुरी दोन्ही बाजूने छान आपण तेलात तळून घेतली आहे. तशाच आपण सगळ्या पुऱ्या तयार करून घेऊया. एवढ्या कणकीत आपल्या पंधरा ते सोळा पुऱ्या तयार होतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. पुरी तेलात घातली की तेलात बुडबुडे येतात. बुडबुडे बंद झाले की आपली पुरी शिजलेली आहे असे समजायला येते.
हे पाहून तोंडाला पाणी सुटले. चला तर मग सर्व करून घेऊया. चमचमीत रस्सा आलू भाजी किती सुरेख दिसते आहे ना? आणि लेयर मसाला पुरी खमंग आणि खुसखुशीत, काय सुंदर मेनू आहे.
कधी करताय मग असा अप्रतिम खमंग चविष्ट मेनू? असेच हेल्दी आनंदी रहा Day with Madhu Nitu Chetu चॅनलसोबत. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. बेल आयकॉन प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करा.